नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी शिळ्या भातापासून, आजचा व्हिडिओ माझा शिळ्या भातापासून आहे. तर रात्रीचा एवढा भात शिल्लक राहिलेला आहे, मग काय करावं म्हणलं, काहीतरी आज पावसाळा पण सुरू आहे, त्याच्यामुळं आज मी म्हटलं ह्या शिळ्या भाताचे आपण आज पकोडे बनवूया. तर हे छान असा सुट्टा करून घेतलाय. तर ह्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. तर हे भात आता मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. ह्यात पाणी ओतणार नाही, असंच वाटायचं आपल्याला. तर बघा, न पाणी न पाणी ओतता मी ही भात वाटून घेतलेला आहे. एकदम चिकट असा ह्याचा गोळा तयार होते, जसा शाबूचा कसा चिकटपणा येते तसा ह्या भाताला पण येते. तर मी ह्याला एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. इथं मी कोबी वापरलेला आहे, चिरून उभा चिरून घेतलेला आहे आणि धुवून पण घेतलेला आहे. ती कोबी पण ह्या भातामध्ये टाकून घेते. इथं मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, तांदळाचं पीठ आहे, हळद, ओवा आणि चटणी घेतलेली आहे. तरी बेसनचं पीठ पण मी चाळून घेतलंय, हे पण ह्यात टाकून घेतलंय. कोथिंबीर आहे, कोथिंबीर बी धुवून चिरून घेतलेले. एक दोन चमचे तांदळाचं पीठ घेतले, एक चमचा मोठा लाल चटणी. ह्याच्याऐवजी तुम्ही इथे हिरवी मिरची वापरली तरी चालते. ओवा नीट करून घेतलेला आहे. एक अर्धा चमचा हळद वापरली. तर आता चवीनुसार मीठ वापरायचं. तर आता छान असं मी ह्यात मिक्स करून घेते. लगेच पाणी ओतत नाही, भातामध्ये मिक्स करून घ्यायला लागले. तर बघा, ह्यात मी पाणी मिक्स केलेलं नाही, असंच मिक्स केलंय सगळं. तर आता मी ह्यात थोडासा सोडा वापरणार आहे. इथं सोडा घेतलेला आहे, सोडा ह्याच्यावर टाकते. सोडा मिक्स होण्यासाठी थोडंसं पाणी वापरणार आहे मी. तर ह्यात अगोदर कसलंच पाणी वापरलेलं नाही, सोडा मिक्स होणार नाही म्हणून थोडं पाणी वापरलेलं आहे, उगा एक चमच्याभर. नाहीतर ह्या सगळ्या भाताच्या मिश्रणामध्येच मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर ही पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. मी गॅसवर तेल पण ठेवलेलं आहे, तेल पण छान असं तापलेलं आहे. तर मी ह्यात पकोडे सोडून घेते. तर बघा, कमी जास्त गॅस फुललं पण नाही, कमी गॅसवर मी छान असे पकोडे तळून घेतलेले आहेत. तर ह्याला एका प्लेटमध्ये मी काढून घेते.
तर बघा अशा प्रकारे सगळे पकोडे मी करून घेतलेत आणि एकदम असा कुरकुरीत असा हा पदार्थ झालेला आहे. कुणाला वाटला वाटणार पण नाही भाताचा आहे आणि पावसाळा सुरू आहे, गरमागरम पकोडे खाण्याची मजाच वेगळी. तर अशा प्रकारे तुम्हीही बनवून घ्या आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.